काही ठिकाणी वेगवेगळे असे चलचित्र बनवलेले आहे.
किल्ले संवर्धन व किल्ले जोड महामार्ग प्रकल्प.
आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा लढाऊ बाणा घेऊन धारोष्ण रक्त वाहून आम्ही स्वराज्याची स्थापना केली. तो हा दिवस
तसेच सह्याद्री प्रतिष्ठान, मित्र ग्रुप, मावळा प्रतिष्ठान अशा अनेक.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो ते म्हणजे मित्रांनो, आता 5 दिवसाचे गणपती आहेत आणि तिथे प्रत्येकाने म्हणजे काही ठिकाणी वेगवेगळे असे चलचित्र बनवलेले आहे. त्यातीलच हे आपण एक शूट केलेलं आहे. तर त्यांना आपण विचारू कशात आधारित आहे त्यांना. तर चला तर मग आपण त्यांची मुलाखत घेऊया. तर मित्रांनो, हे चलचित्र बनवलेलं आहे आणि भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव मिलिंद परशुराम घरत.
तर हे चलचित्र बनवलं, हे काय म्हणजे आधारित आहे?
हे चलचित्र आहे, हे माझं 25वं वर्ष आहे चलचित्र बनवण्याचं.
हां.
आणि दरवर्षी मी चालू घडामोडीवर समाज प्रबोधनचं चलचित्र बनवतो.
बरं.
यावर्षी ज्यावेळी 12 किल्ल्यांना मान्यता मिळाली आणि देश विदेशातून पर्यटकांमध्ये वाढ झालेली आहे.
हां. हां.
हे वाढ झाल्यामुळे आपल्याकडचे रस्ते खराब आहेत, त्यासाठी आणि किल्ल्यांकडे जाणारे मार्गसुद्धा खराब आहेत.
हां.
त्याच्यामुळे जर वाढ झाली तर किल्ल्यांकडे जाणारे रस्ते, काही ठिकाणी बोटिंगची व्यवस्था महाराष्ट्र सरकारने करण्यासाठी विशेष प्रगतीपथावर महामार्गाची मंजुरी मिळावी या थीमवर मी हे चलचित्र गड किल्ले संवर्धन व किल्ले जोड महामार्ग प्रकल्प या विषयावर चालू घडामोडीवर हे चलचित्र बनवलेलं आहे, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्र देशभर हे पसरावं, बघावं ही नम्र.
आम्ही सादर करीत आहोत गडकिल्ले संवर्धन व किल्ले जोड महामार्ग प्रकल्प. 11 जुलै 2025ला फ्रान्समधून अत्यंत आनंदाची बातमी आली. ती बातमी होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 ऐतिहासिक किल्ल्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नोंद झाल्याची.
पण ह्याच किल्ल्यांची आजच्या स्थितीला एवढी दयनीय अवस्था झाली आहे की महाराज जर किल्ल्यावर आले तर त्यांचा संताप अनावर होईल.
आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा लढाऊ बाणा घेऊन धारोष्ण रक्त वाहून आम्ही स्वराज्याची स्थापना केली. तो हा दिवस पाहण्यासाठी.
एकीकडे पर्यटक गड किल्ल्यांच्या बुरुजाच्या टोकावर जाऊन सेल्फी काढत असताना तोल जाऊन दरीत कोसळतात. दुसरीकडे पाहतात तर काय, 4-5 तरुण मुले अंगाला साबण लावून पिण्याच्या पाण्याच्या तलावात पोहून पाणी दूषित करत आहेत. त्यातच एक तरुण पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे बुडत आहे. महाराजांनी गडाच्या सुरक्षेसाठी बांधलेल्या किल्ल्यांच्या दगडावर काही पर्यटक प्रेमी युगुल स्वतःची घाणेरडी नावे प्रेमाची निशाणी लिहितात.
गड किल्ल्यावर काही ठिकाणी तर मंदिरासमोर पर्यटक चक्क दारू पित आहेत. जेवणाच्या पत्रावल्या, दारूच्या बाटल्या तिथेच किल्ल्यावर ठेवून कचरा करून निघून जातात.
पण आज या भारत देशात खूप असे शिवभक्त दुर्गप्रेमी आहेत जे गडकिल्ल्यांवर व महाराजांवर प्रेम करत आहेत. त्यांचे प्रतीक म्हणून गडकिल्ल्यांवर जिथे काळाच्या ओघात पडझड झाली आहे तिथे शिवभक्त स्वखर्चातून दुरुस्ती करत आहेत. इतरत्र पडलेल्या तोफांची मांडणी व्यवस्थित करत आहेत. तर दुसरीकडे काही शिवभक्त दारूच्या पडलेल्या बाटल्या, जेवणाच्या पत्रावळ्या, गवत गोळा करून त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावून साफसफाई करून गडकिल्ले स्वच्छ सुंदर ठेवताना दिसतात. तसेच आणखी एक पाऊल पुढे टाकत शाळांमध्ये, समाज मंदिरात भाषणाद्वारे, चित्रफीतद्वारे गडकिल्ले संवर्धनाविषयी जनजागृती करत आहेत. तसेच सह्याद्री प्रतिष्ठान, मित्रो ग्रुप, मावळा प्रतिष्ठान अशा अनेक सामाजिक संस्थांनी देशात व राज्यात किल्ले संवर्धन चळवळीचा वसा घेतला आहे.
महाराष्ट्र सरकारला एक नम्र विनंती आहे. युनेस्कोच्या यादीत गड किल्ल्यांना स्थान मिळाल्यामुळे देश विदेशातील शिवभक्तांमध्ये व पर्यटकांमध्ये वाढ झाली आहे. त्यासाठी प्रत्येक किल्ल्याकडे जाणारे रस्ते रुंद, स्वच्छ, सुंदर, खड्डेमुक्त करावे. जलदुर्गावर पोहोचण्यासाठी बोटींची व्यवस्था करावी. यातील अर्धे अधिक किल्ल्यांकडे जाणारे मार्ग कोकणातून जातात, परंतु कोकणातील रस्ते व पूल जीर्णावस्थेत आहेत. काही पुलावरून जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. रस्ते दुरुस्तीसाठी विशेष निधी मंजूर करून किल्ले जोड महामार्ग प्रकल्प प्रगतीपथावर राबवावा ही शासनाला नम्र विनंती.
अहो, 15 ते 20 हजार कोटी खर्च करून आम्ही पुतळे बांधण्यापेक्षा शिवछत्रपतींचे आमचे जे गडकिल्ले आहेत ते जर समजा नीट केले, चांगले केले, तर ते आमचं शिवछत्रपतींचं स्मारक आहे ना हो. भविष्यातल्या पिढ्यांना आम्ही काय दाखवायचं, पुतळे का गडकिल्ले?
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव.
मित्रांनो, हा होता चलचित्राचा व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.